आधुनिकीकरण आणि यांत्रिकीकरणाच्या काळात कृषी विभागही मागं राहिलेला नसून कृषी बांधवांनी शासनाच्या शेतीविषयक नवनवीन योजना तसंच पीक उत्पादन वाढीचे आधुनिक तंत्रज्ञान आणि त्यांचं मार्केटिंग करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या संपर्कात राहून माहिती घेणं आवश्यक आहे. तसंच पारंपरिक भातशेती पलीकडे कोकणातील शेतकऱ्यांनी बांबू, फळबाग लागवड तसंच हळद लागवड बाबतीत लक्ष केंद्रित केलं पाहिजे, असं प्रतिपादन सावंतवाडी तालुक्यातील वेर्ले फौजदारवाडी इथं जनसेवा प्रतिष्ठान आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात कृषी सहाय्यका रेश्मा तुळसकर यांनी केलं. कार्यक्रमाचं उद्घाटन प्रगतशील शेतकरी लाडजी राऊळ यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर माजी सरपंच चंद्रकांत राऊळ, माजी उपसरपंच शशिकांत घाडी, जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजीव लिंगवत, बादेकर मित्रमंडळाचे अध्यक्ष जानदेव लिंगवत उपस्थित होते. यावेळी उपस्थित शेतकरी यांनी विचारलेल्या विविध कृषीविषयक प्रश्नांना कृषी सहाय्यक यांनी समाधानकारक उत्तरं दिली. भातशेतीच्या लागवडीच्या बाबतीत प्रात्यक्षिक दाखवली आणि शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आवाहन देखील केलं. यावेळी जनसेवा प्रतिष्ठानच्या सचिव डॉक्टर सई लिंगवत, ज्येष्ठ नागरिक द्वारका लिंगवत, राजन खाडी, वसंत मोरजकर, पिटजी राऊळ, श्रीधर राऊळ, पांडुरंग राऊळ, विश्राम लिंगवत, झिलू राऊळ, महेश राऊळ, यशवंत घाडे, भानू सावंत, रामकृष्ण राऊळ, काशीराम गावडे, शंकरानंद राऊळ, रत्नमाला राऊळ, अश्विनी गोसावी, अशोक गोसावी, विजय गोसावी, विष्णुदास लिंगवत, मधुमती लिंगवत, संगीता लिंगवत, सोमनाथ राऊळ, सुनील राऊळ, आनंद राऊळ, शरद सावंत, संदीप राऊळ आदी शेतकरी वर्ग आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत विष्णुदास लिंगवत यांनी केलं, तर प्रास्ताविक डॉक्टर संजीव लिंगवत यांनी, तर आभार प्रदर्शन डॉक्टर सई लिंगवत यांनी केलं. कार्यक्रमाला बहुसंख्य शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
मग असे जे भविष्य देणारे जे.